ज्याला येड नसेल त्याला येड लावायचं, कारण ज्याला येड नसेल फुलचंद पानाचं ते पोरगं काय कामाचं. नाही नाही, पान खास सांगत नाही, रीलमध्ये ऐकलं होतं, फक्त म्हणून दाखवलं. त्याचं झालं असं, पान खाणं या कार्यक्रमाची पद्धत आता बदलत चालली. म्हणजे आधी कसं पानाची गादी वगैरे तामझाम असायचा, मग घरी आलेल्या पाहुण्यांना डब्यातून पान दिलं जाऊ लागलं. त्यात पानात अस्सल कात, चुना, एखादी लवंग आणि सुपारी एवढंच मटेरियल असायचं. मग यात तंबाखू आली आणि पानाची पिंक किक देऊ लागली. मग काळ फार बदलला. पानात तंबाखू, गुटखा, पान मसाला असे जिन्नस यायला लागले. दुसऱ्या बाजूला पायनॅपल पान, मँगो पान, चॉकलेट पान यांनी मसाला पान आणि मगई पानाला कधीच मागं टाकलं. पण मुळशी पॅटर्नच्या रावल्यासारखी कॉलर उडवून सगळे नवे जुने संपून प्रत्येक टपरीवर फक्त मीच टिकणार साहेब असं म्हणणं कोणाला जमलं असेल तर ते फुलचंद पानाला. ज्याला झेपल त्यानंच खाल्लं, तरीही फुलचंद टिकून राहिलं. आता फुलचंद पान रील सिम्बॉल झाले. पानवाला कस्टमरचं तोंड बघून अंदाज लावायचा की हा फुलचंद पान खाणार की साधं पान मागणार. पण आता पानाच्या दुकानाचंच नाव झालंय फुलचंद पानवाला. आधी किंवा नंतर शहराचं किंवा गावाचं नाव लागतंय आणि फेमस करायला रील आहेच, नाद करतो का, यायलाच लागतंय. आता फुलचंदच्या जाहिरातीचं रील करण्याचा ट्रेंड आला असला तरी त्यापेक्षा एक भारी ट्रेंड आहे फुलचंद पान खाऊन झाल्यावर होणाऱ्या अवस्थेचा. कोण गुंग होतंय, कोण घाम फुटून डोकं धरतंय, तर कोण डायरेक्ट वकार युनुस होतंय. हे सगळं बघायला मजा येते का तरी येते, खोटं कशाला बोलायचं. पण या सगळ्याचा धोका आहे का तर 100% आहे. नुसता धोका नाही, थेट जीवाचा धोका आहे. लोक म्हणतात एक खंबा पचतोय पण एक फुलचंद पचत नाही. पण फुलचंद आलं कुठून, फुलचंदमध्ये असतं काय आणि त्यामुळे किक बसते म्हणजे नेमकं काय होतंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. फुलचंदची सुरुवात कुठून झाली इतिहासाच्या पानात शोधायचा प्रयत्न केला, पण उत्तर नेहमीच्या टपरीवाल्याकडे मिळालं. पानाचं मूळ तसं कोलकात्यात. इथलं अन्न पचायला जड, त्यामुळं पचनक्रिया सुरळीत व्हावी म्हणून इथं पान खायला सुरुवात झाली. पान कल्चर रुजलं. मग तिथून पान उत्तर प्रदेश, पंजाब, गुजरात, महाराष्ट्र असं करत करत देशभर पोचलं. प्रत्येक ठिकाणची पान खायची पद्धत वेगळी होती. प्रत्येक ठिकाणी पानात टाकलं जाणारं मटेरियल वेगळं आहे. म्हणजे कोलकात्यात फक्त काच चुना लावलेलं पान मिळतं, तर गुजरातमध्ये फक्त सुपारी बरोबर पान देतात. अर्थात टपरीवर सगळ्यातलं सगळं मिळतंय, फक्त ठिकाण बदललं की जिन्नस बदलतात. सोबतच पानाची ओरिजिन नेमकी कुठली यावर सुद्धा मतमतांतर असू शकतात. असो, आपला विषय आहे फुलचंद पानाचा. नाव ऐकलं की गाव हलतंय. आता फुलचंद पानाचं मूळ गाव कुठलं तर निश्चित सांगता यायचं नाही. असं पण एकदा फुलचंद गालापाशी ठेवल्यावर स्वतःचं मूळ गाव आठवत नाही, तिथं पानाचं गाव आठवून करायचंय काय. पण सांगून थोडं आश्चर्य वाटेल की सध्या जे रील्सवर खाल्लं जातंय, ओ चला फुलचंद टाकून येऊ असं म्हणत गाडीला किक बसतीये आणि लाईनीत 20-25 पानं लावून फुलचंदची जन्नत सांगितली जातीये, ते मूळ फुलचंदच नाहीये. मूळ फुलचंद म्हणजे साधं फुलचंद.
किक न बसणारं पान. आता ओरिजिनल फुलचंदमध्ये कसं असतंय तर साधं पान, त्याला कात, मग चुना, मग सुगंधी पावडर, जी मुळात मिंटची पावडर असते, त्यानं तोंड असं गार पडतंय आणि फ्लेवर्ड चटणी, एवढंच मटेरियल असतं. यात सुपारी नसते, केशर किंवा काला केशर हे अगदीच गिरायकांना आग्रह केला तर. हे असतंय ओरिजिनल साधं फुलचंद. खाऊन किक बसणार नाही, फुंकायची डोकं धरायची काय एक गरज नाही, उलट काही प्रमाणात मिठा पानच. आता हे पान हिट तर झालं, पण यात नव्हती किक. जशी ठिकाणं बदलली, गिरायकांची डिमांड बदलली आणि मग सादर झालं तडकतं फडकतं फुलचंद पान. फुलचंदची किक बसते कारण त्यात असते तंबाखू वेगवेगळ्या टाईप्समध्ये. तुमच्या कानावर 120, 300, 32 असे आकडे कधीतरी पडले असतील, कधीतरी रिमझिम हा शब्द ऐकला असेल. फुलचंद पानाची किक बसायला याच गोष्टी कारणीभूत असतात. म्हणजे साध्या पानाला काच चुना लावतात, त्यात चटणी वगैरे टाकतात, पण खरा खेळ असतो तो तंबाखू आणि किमामचा. पानाला किमाम लावलं किंवा तंबाखू टाकली की टेल लॅम्प लागले म्हणून समजा. आता तंबाखूचा टाईप बदलला की किक बसण्याची तीव्रता चेंज होते. म्हणजे कसं, तर सुरुवात करू 120 300 पासून. 120 आणि 300 हे दोन्ही तंबाखूचे वेगवेगळे प्रकार जे त्यांच्या नंबरवरून ओळखले जातात. 120ला टिपिकल तंबाखूचा वास असतो, तर 300 बऱ्यापैकी सेंटेड तंबाखू असते. म्हणजे दोन्ही विषय एकत्र आले की तार लागल्याशिवाय राहत नाही. 32 नंबर हा सगळ्यात स्वस्त प्रकार, पण त्याची खासियत म्हणजे हा सगळ्यात स्वस्त आहे. टपरीवर थांबून व्हिडिओ बघत असाल, पानवाल्याला 32 नंबर टाकायला सांगाल तर असं करू नका, गेम वाजल. सहन होण्यापलीकडे स्ट्रॉंग तंबाखू म्हणजे 32 नंबर. स्वस्त सांगितली, आता महाग सांगतो. 160 नंबरची तंबाखू 800 रुपयाला 50 ग्रॅम, पण याची किक कडक नसते, फक्त वास भारी असतो. 600, 54, 400, 240 हे सुद्धा नंबर असतात. ज्याला जितकं कडक पान लागतं तशी तंबाखू फुलचंद लावताना टाकली जाते. पण फुलचंदमध्ये नुसती तंबाखूच असते का, तर नाही, यात आणखी एक विषय असतो, किमाम. हुंखार स्ट्रॉंग आणि बाद करून टाकणारा विषय. किमाम म्हणजे लिक्विड तंबाखू. किमाम बनवण्यासाठी तंबाखूच्या पानांचे देठ काढतात, मग ही पानं, देठ आणि झाडांची मुळं पाण्यात भिजवतात. हे पाणी उकळतात, त्यात केशर, मसाले, सुपारी टाकतात. त्यानंतर या सगळ्याचं फर्मेंटेशन करतात. मग हा लगदा चेचून काढतात आणि यानंतर जो गाळ निघतो तो असतोय किमाम. किमामवर इतकी प्रोसेस झालेली असते की साध्या तंबाखूपेक्षा हा विषय पचवणं प्रचंड हार्ड जातंय. त्यामुळेच किमाम लावलेलं पान कडक होतंय. किमामला सुगंध असतोय का, तर असतोय, पण किमाम प्रचंड स्ट्रॉंग मात्र असतं. त्यात किमामला क्रीमी टेक्स्चर असतंय, त्यामुळे ते तोंडात असं काही फिरतं की खाणारा फिरल्याशिवाय राहत नाही. आता किमाममध्ये बुलेट किमाम असतो, जो चवीला चांगला लागणार नाही, पण किक जरा हुकला तर वकार युनुस होणार म्हणजे होणार. दुसरा असतंय नवरत्न 90 किमाम, ओरिजिनल सुगंधी, किक बसणार. लय वरळून जाऊ नका, शेवटी असते तंबाखूच. शरीराचं जे नुकसान होणार आहे ते झाल्याशिवाय राहत नाही. बाकी 600, 54 असे किमामचे वेगवेगळे प्रकार सुद्धा फुलचंदमध्ये जातात आणि विषय बाद होत राहतो. त्यात सध्या एक नवा ट्रेंड आलाय, पावडरचा. तुम्ही एका दुसऱ्या रीलमध्ये बघितलं पण असेल, पानावर काच चुना लावला, बाकीचं मटेरियल टाकलं की पानाची रांग लावतात, हातात एक डब्बा घेतात आणि पानाच्या लाईनवर खच्चून पावडर टाकतात. हे पावडर असते किमाम पावडर. किमाम बनवताना तंबाखूचा जो लगदा राहतो तो सुकवतात, मग यात आणखी एका दोन गोष्टी टाकतात, ते मिक्सरमध्ये टाकतात आणि मग बनते किमाम पावडर. ही पावडर पानाच्या ओल्या मटेरियलमध्ये रीतसर मिक्स होऊन जाते. त्यात काही कार्यकर्ते पानाला वरून सुद्धा ही पावडर लावतात आणि किमाम पावडर लावलेलं फुलचंद कडक बनतं. रिमझिम हा पण तंबाखूचाच प्रकार, तोही जाड. हा काय पानात जिरत नाही, थेट गालाला धडकतो आणि फिल्डिंग सेट होते. आता हा एवढा प्रपंच केला फुलचंदमध्ये काय असतं हे सांगण्यासाठी. यावरून एक गोष्ट समजली असेल की तंबाखू असते म्हणून किक बसते, पण तंबाखू सिगरेटमध्ये पण असते. नुसता इडा लावणारे तर 5 पैकी 4 जण असतात, पण ते कधी डोकं धरून बसत नाहीत, त्यांना कधी घाम फुटत नाही, त्यांचं लगेच वाकर युनुस होत नाही, त्यांच्या भोवती दुनिया गोल फिरत नाही. मग फुलचंद खाल्ल्यावरच गेम का होतो? तर इथं एकत्र येतात दोन खतरनाक जिन्नस, पान आणि तंबाखू. पानामध्ये अरेकोलिन नावाचं एक अल्कलॉइड असतं. निकोटीन आणि कॅफेन शरीरावर जो परिणाम करतात तोच अरेकोलिन सुद्धा करतं. हे अरेकोलिन रक्तात मिक्स होतं, त्यामुळं जरा जरा छान वाटायला लागतं, डोकं रिलॅक्स होतं. अर्थात हे हानिकारक असतंच, कारण हा तात्पुरता दिलासा असतो. एका बाजूला अरेकोलिन आणि दुसऱ्या बाजूला तंबाखू, तर डेंजर मिश्रण या सगळ्यात तयार होतं आणि रीतसर टप्पा पडतो. अरेकोलिन आणि निकोटीन मेंदूपर्यंत पोचतात आणि नर्व्हस सिस्टीमवर एकत्रित परिणाम झाल्यावर तार लागते. आता सवय असेल, सहन होत असेल तर ही तार जरा तरी प्रमाणात असते, पण सवय नसली, तंबाखू सहन झाली नाही की छातीत दुखायला सुरुवात होते, अंगाला घाम फुटतो, डोकं भिंगायला लागतं, जे काय खाल्लं असेल ते कधी एकदा ओकून बाहेर काढतो असं वाटायला सुरुवात होते आणि पान आणि तंबाखू एकत्र येऊन रितसर चंदन लावतात. आता या सगळ्यामुळं नशा झाल्यासारखी तार बसते, सोबतच कॅन्सरचा धोका वाढतो. माउथ अल्सर, दात कमकुवत होणं, हिरड्यांना सूज येणं हे प्रकार तर फिक्स घडतात. मग फुलचंदवर बंदी का येत नाही? तर तंबाखूवर बंदी नाही म्हणून फुलचंदवर बंदी नाही. अर्थात फुलचंदमध्ये नशा होण्यासाठी टाकले जाणारे इतर पदार्थ टाकायला बंदी आहेच, पण सरसकट पानावर मात्र बंदी नाही. त्यात आजकालची फुलचंद डायरेक्ट चक्कर येऊन जमिनीवर बसायला लावतात, कारण ती बल्कमध्ये बनवली जातात. आधी कसं पान गिरायकाच्या आवडीनुसार लावलं जायचं, आता कसं झालंय, एकदाच लॉट घ्यायचा, एकाच प्रकारची तंबाखू टाकून पानं बनवायची, समोरच्याला पान झेपेल का नाही, कडकपणा सहन होईल का नाही याचा विचार न करता थेट पान द्यायचं. त्यानं होतंय काय तर पान खपतंय क्वांटिटीत, पण ज्याला 300 नंबर झेपायची नाही तो 32 नंबर खाऊन तारे मोजतोय, वर सांगतोय वाघानं फुलचंद खाल्लं. आता या असल्या वाघांची संख्या किती वाढू द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, फुलचंद ऐकायला खायला गोड वाटतंय, पण जोवर साधं फुलचंद आहे तोवरच. एकदा का त्याच्यात किमाम किंवा तंबाखू आली की धोका वाढणार. मजा येते, भारी वाटतं, हे फक्त काही सेकंदांसाठी. एकदा का सवय लागली की थिएटरमध्ये मुकेशच्या जाहिरातीऐवजी तुमची जाहिरात लागणार एवढं नक्की. त्यामुळेच म्हणलं त्याला येड नसल फुलचंद पानाचं ते पोरगं काय कामाचं, हे असलं कानावर आलं की आधी रील पुढे ढकलायचं, कारण फुलचंद पचवण्यात छान असली तरी शेवट ठरलेला आहे. मुकेश नंतर जाहिरातीत जागा. बाकी फुलचंदचे काही अनुभव असलेच तर कमेंटमध्ये सांगा. मित्राला फसवून फुलचंद खायला घालणाऱ्यांनी ज्ञानात भर टाकू नका. आणि इथला शेवट माहितीच आहे, बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.